आपल्या हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. यंदा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार श बुधवार या दिवशी अक्षय तृतीया आहे. हा विशेष दिवस केवळ देवी लक्ष्मीच नव्हे तर भगवान विष्णूची पूजा करणे खूप फायदेशीर मानला जातो. असं केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात येणारी संकटेही दूर होतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला काही अशी कामे आहेत जी केल्याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. याशिवाय या दिवशी सोने चांदी खरेदी करण्यापेक्षाही अनन्यसाधारण महत्त्व काही वस्तू खरेदी करायला आहे. असं मानलं जातं की अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी केल्याने सोने आणि पैसा दिवस रात्र दुप्पट आणि चौपट होत असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही महत्त्वपूर्ण वस्तूंची देखील खरेदी करायची असते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्याही टाळायच्या असतात. याबद्दलची संपूर्ण माहिती, कोणत्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी अक्षय तृतीयेची पूजा जी आहे तर ती करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि दक्षिणा याचे विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी धान्य, वस्त्र, पैसा इत्यादी गरीब व्यक्तीला दान केल्याने याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. स्नान करताना त्यात थोडे गंगेचे पाणी टाकावे. हा उपाय केल्याने अत्यंत जे काही नकारात्मक शक्ती आपल्या जीवनात आहे तर त्या नष्ट होत असतात. अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत वाहन, घर इत्यादी नवीन वस्तू खरेदी करायच्या असतील तर हे शुभ सिद्ध आहे. याशिवाय दागिने खरेदी करणे देखील या दिवशी खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही काम आशीर्वाद देते असे मानले जाते. व्यक्तीला वर्षभर या दिवशी केलेल्या शुभ कार्याचं फळ मिळते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका. कोणाचेही नुकसान होईल असे कोणतेही काम या दिवशी करू नये. अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या संपत्तीचे भंडार भरले राहतात, तसेच घरात सुख समृद्धी टिकून राहते. अक्षय तृतीयेला लक्ष्मीची पूजा करण्याचा विधी असला तरी या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करणे देखील फायदेशीर मानले जाते. असे केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूंचे पूजेचे पुण्य मिळवण्यासाठी काही तुळशीची पाने त्यांच्या प्रसादामध्ये ठेवा. हा उपाय केल्याने भगवान श्री हरी विष्णू लवकर प्रसन्न होतात.
आपल्या हिंदू धर्मात श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्राची पूजा करणे शुभ मानले जाते. पूजेच्या संबंधित उपाय केल्याने तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत नाही. अक्षय तृतीयेला अन्न सेवन करू नये. कोणते तर जे काही तामसिक आहार आहे त्यामध्ये तुम्ही मांस, मटण, मच्छी, अंडी हे जे पदार्थ आहेत तर ते चुकूनही आपल्याला या दिवशी सेवन करायचे नसते. कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीचा अपमान आपल्याकडने होईल अशा कोणत्याही प्रकारचं वर्तणूक आपल्याला करायची नाही. धार्मिक मान्यतेनुसार शंख हा लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा स्थितीत शक्य असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणा असे मानले जाते. या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वाईट शक्ती दूर होत असतात. हे साधे सोपे उपाय किंवा ह्या ज्या नियमांचं पालन आहे तर ते आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचं असतं. या दिवशी आपल्याला खूप जास्त सोने चांदी खरेदी करणं आता जर शक्य नसेल, आत्ताच्या सोन्याचे भाव बघता, तर आपण या दिवशी घरामध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा एकत्र फोटो असेल, सत्यनारायणाचा फोटो असेल, देवी लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल, त्याचं तुम्ही खरेदी करू शकता. हे वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही अगोदरच खरेदी केल्या तरीही चालतील आणि याचं पूजन जे आहे तर ते तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता. असंही केलं तरीही चालेल. त्याचबरोबर या दिवशी अजून काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. त्यामध्ये घरामध्ये पती आणि पत्नीने ब्रह्मचर्याचं पालनही आपल्याला पाळायचं आहे. त्यानंतर घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अक्षय तृतीया म्हणजे अक्षय पुण्य देणारा, त्यामुळे या दिवशी घरामध्ये वादविवाद होतील अशा कोणत्याही प्रकारचा वार्तालाप या दिवशी घरात करू नका. त्याचबरोबर आपल्या पितरांचं स्मरण हे आवर्जून करावं. पितरांच्या नावाने दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. यथाशक्ती तुम्हाला जमलं तर तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये दान करू शकता, काहीच अडचण नाहीये. किंवा अन्नदान करा. यथाशक्ती गोरगरिबांची सेवा करण्याचा प्रयत्न करा. पितरांच्या नावा स्मरणार्थ दिवा तुम्हाला लावायचा असतो, कारण अक्षय तृतीया ही आपल्या पूर्वजांसाठी समर्पित असते. कावळ्याला तुम्हाला नैवेद्य खाऊ घालायचा असतो, गाईला नैवेद्य खाऊ घालायचा असतो. काही महत्त्वाची कामे या दिवशी आपल्याला टाळायची असतात. याबद्दलची संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहे, तेही व्हिडिओ चेक करा. आता या दिवशी काही प्रमुख वस्तूंचं तुम्ही दान करू शकता. त्यामध्ये पाण्याने भरलेले भांडे हे तुम्ही या दिवशी जर दान केले तर देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. परंतु हे रिकामे दान करू नये, म्हणजे ते पाण्याने भरलेले किंवा धान्याने भरलेले असले तरीही चालेल. त्यामध्ये तुम्ही साखर, तांदूळ, त्याचबरोबर दूध, दही तुम्हाला शक्य असेल त्या वस्तू तुम्ही दान करू शकता. पांढऱ्या वस्तू जर दान केल्या तर यामुळे आपला चंद्र जो आहे तर तो मजबूत होण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर या दिवशी मद्यपान, धूम्रपान टाळायचं आहे. हा दिवस खूप शुभ आणि पवित्र असतो, त्यामुळे या दिवशी वाईट बोलणे, कोणाचा अपमान करणे आणि त्याचबरोबर या दिवशी तुळशीची पाने चुकूनही तोडायची नसतात, तुळशीचं पूजन आपल्याला करायचं असतं. ही संपूर्ण माहिती आता आपण बघितलेली आहे. आता आपण बघूया की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला कोणत्या अशा स्त्रिया आहेत तर यांनी अक्षय तृतीयाची जी पूजा मांडणी आहे किंवा अक्षय तृतीयाची पूजा आहे तर ती या स्त्रियांनी चुकूनही करू नये. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं एकत्र पूजन करायचं असतं. सेपरेट सेपरेट पूजन या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं करू नका. ही सर्वात मोठी चूक आहे जी आपल्याला टाळायची आहे. अनेकांना ही माहिती नसते. जर आपण त्यांचं सेपरेट सेपरेट पूजन केलं तर यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती रुष्ट होत असतात. कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर ते म्हणजे भगवान विष्णूंची केलेली उपासना. एक वेळेस तुम्ही माता लक्ष्मीची उपासना कमी केली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची उपासना कमी कमी होता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, एकतर तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा जो फोटो आहे तर तो आवर्जून खरेदी करा. त्यानंतर आता कोणत्या चुका टाळायच्या आहेत ते संपूर्ण बघितलेलं आहे. आता आपण बघूया की कोणत्या स्त्रिया आहेत तर यांनी अक्षय तृतीयाची पूजा करू नये. त्यामध्ये पहिल्या नंबरची जी स्त्री आहे ती म्हणजे ज्या महिलांना मुलींना पिरियड्स आहेत, चौथा दिवस असेल, पहिला असेल, दुसरा असेल, अशा महिलांनी चुकूनही अक्षय तृतीयेची पूजा जी आहे तर ती करू नका. काही भागांमध्ये काय होतं की जाऊ द्या, आपण असं म्हणतो की चौथा दिवस आहे, डोक्यावरनं पाणी वगैरे घेऊ आणि त्यानंतर आपण पूजा करू, पण ह्याचं जे पाप आहे तर ते आपल्याला लागतं. त्यामुळे चुकूनसुद्धा जर तुम्हाला पिरियड्सचा चौथा दिवस असेल तर चुकूनही याची अक्षय तृतीयेची पूजा जी आहे तर ती करू नका. तुम्हाला जर पाचवा दिवस असेल तर तरी तुम्ही डोक्यावरनं पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच केस आपले धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला पाचव्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता, याची काळजी घ्यायची आहे. तर एक नंबरच्या ह्या स्त्रीने. त्यानंतर दोन नंबरची स्त्री म्हणजे ज्या स्त्रीची नवीनच डिलिव्हरी झालेली आहे, तिचे बारा दिवसही पूर्ण झालेले नाही आहे, तर अशा महिलेने चुकूनही अक्षय तृतीयेची पूजा करू नये. काय होतं, घरामध्ये करण्यासाठी कोणी नसतं, मग आपल्याकडनं आपण म्हणतो की जाऊ द्या यावेळेस आपणच करूया, तर अशा ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. सव्वा महिना डिलिव्हरी झालेल्या जी महिला असते तर तिने शक्यतो करून देवपूजेपासून लांब राहायचं असतं. आणि त्यानंतर आपल्याला विटाळ असेल, सुतक असेल तर अशा महिलांनी सुद्धा घरामध्ये जी अक्षय तृतीयेची पूजा आहे तर ती आपल्याला टाळायची असते. त्यानंतर पुढचं म्हणजे ज्या महिला वयोवृद्ध आहेत, आजारी आहेत तर त्यांनी सुद्धा शक्यतो करून अक्षय तृतीयेची जी पूजा आहे तर ती करायची नसते. आपल्या तब्येतीची काळजी घेऊन त्यानंतर तुम्ही पूजा केली तरीही चालेल. पण आपल्याकडे जर ह्या पद्धती पाळत नसाल, तुम्ही जर हे कोणतेही नियम पाळत नसाल तर तुम्ही पूजा केली तरीही चालेल, पण शक्यतो करून पाळण्याचा प्रयत्न करा.
आणि त्यानंतर तुम्ही केलेल्या सेवेचं नक्कीच तुम्हाला त्याचं जे फळ आहे तर ते भेटेल. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्य जर पाळलं नाही तर त्याचे सुद्धा खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. जर ब्रह्मचर्य पाळलं नाही तर सकाळी तुम्हाला केस धुवायचे आहे आणि त्यानंतरच तुम्हाला अक्षय तृतीयेची पूजा करायची आहे, हे लक्षात ठेवा. ह्या नियमांचं आपल्याला पालन हे करायचंच आहे. तर अशा पद्धतीने अक्षय तृतीयेची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.